महाराष्ट्रात नेमकं घडतंय काय? सरकारमध्ये सध्या गुंडाराज सुरू आहे का, असा सवाल सध्या उपस्थित होतोय. कारण गणपत गायकवाड यांच्या गोळीबाराचं प्रकरण ताजं असताना मुंबईमध्ये थेट ठाकरे गटाचे नेते अभिषेक घोसाळकर यांची लॉरेन्स मोरेना यानं गोळ्या झाडून हत्या केली. आश्चर्याची बाब म्हणजे हे सगळं फेसबुक लाईव्ह सुरू असताना घडलं. त्यामुळं सध्या अनेक प्रश्न उपस्थित केले जात असून सत्ताधारी आता चांगलेच कात्रीत अडकण्याचं चिन्ह आहे. त्यामुळं घोसाळकर कोण होते, मॉरिसनं त्यांची हत्या का केली, यामागं काही राजकीय कट होता का, हे सगळंच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण याआधी हत्येच्या ठिकाणी नेमकं काय घडलं हे जाणून घेणार आहोत. मॉरिसनं गुरुवारी साडी वाटपाच्या निमित्तानं अभिषेक घोसाळकर यांना आपल्या ऑफिसमध्ये बोलवलं. त्यांच्यासोबत फेसबुक लाईव्ह सुद्धा केलं आणि आपल्यातील वाद संपल्याचं सुद्धा दाखवलं. फेसबुक लाईव्हच्या सुरुवातीलाच घोसाळकर म्हणाले की मॉरिस भाई बरोबर एकत्र लाईव्ह येण्याची संधी मिळाली. अनेक जण त्यामुळं सरप्राईज होते, कारण त्या दोघांचं वैर सर्वांनाच माहीत होतं आणि ह्या वाक्यामुळं हे स्पष्ट होतं. हे लाईव्ह संपत "We will go outside, see you" असं म्हणत घोसाळकर उठतात आणि त्यानंतर क्षणार्धात त्यांच्यावर मॉरिसकडून गोळ्या झाडल्या जातात. हा सगळा प्रकार लाईव्ह सुरू असताना झाला. गोळ्या झाडल्यानंतर मॉरिसनं स्वतःवर गोळ्या झाडून आत्महत्या केली आणि त्यानंतर घोसाळकरांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं, परंतु त्यांच्यावर उपचार सुरू असतानाच अतिरक्तस्राव झाल्यामुळं त्यांचा मृत्यू झाला. आणि त्यानंतर घोसाळकर आणि मॉरिस हे नेमके कोण होते हे जाणून घेऊ. अभिषेक घोसाळकर हे माजी आमदार विनोद घोसाळकर यांचे पुत्र आहेत. अभिषेक घोसाळकर दहिसरच्या वार्ड नंबर 1चे माजी नगरसेवक होते. घोसाळकर पिता पुत्र सध्या उद्धव ठाकरे गटात आहे. अभिषेक घोसाळकर यांच्या पत्नी तेजस्विनी या नगरसेविका आहेत. अभिषेक यांचे वडील विनोद घोसाळकर हे माजी आमदार होते. <clears throat> Borivali मतदारसंघात घोसाळकर कुटुंबाची राजकीय ताकद जास्त आहे. आता ज्यानं हत्या केली तो मॉरिस कोण होता हे पाहूया आणि पुढं राजकीय गोष्टी जाणून घेऊया. मॉरिस कोण होता? मॉरिस हा स्वतःला समाजसेवक म्हणून घेतो. बोरिवलीत राहणाऱ्या मॉरिसला भाई या नावानं ओळखलं जातं. लॉकडाऊनच्या काळात मॉरिसनं हजारोंना रेशन वाटप केल्याचं सांगितलं जातं. या काळात बोरिवली ते वांद्रे इथं जनजागृती करण्यासाठी त्यानं पदयात्रा केल्याचं सुद्धा सांगितलं जातं.
तसंच मॉरिस भाई हा आमदार सुनील राणे यांच्या जवळचा असल्याचं बोललं जाते. या मॉरिसवर बलात्कार, खंडणी आणि फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. या मॉरिसवर एका महिलेची 88 लाखाची फसवणूक केलेली होती. तसंच या महिलेवर बलात्कार करून त्याची व्हिडिओ क्लिप व्हायरल करण्याची धमकी त्याने दिलेली होती असं सांगण्यात येतं. या धमकीचा कथित व्हिडिओही व्हायरल झाला होता. एवढंच नव्हे तर न्यायालयात जात असताना त्यानं पत्रकारांनाही धमकावल्याचं समोर येतंय. आता येऊया या मेन मुद्द्यावर. मॉरिस यानं घोसाळकरांची हत्या का केली? सध्या याबद्दल अनेक चर्चा सुरू आहेत. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे घोसाळकर आणि मॉरिस यांच्यात वाद होता. तर झालं होतं असं की ज्या महिलेवर बलात्कार करून तो व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली होती आणि या गुन्ह्यामुळे त्याला तुरुंगवास सुद्धा भोगावा लागला होता अशी माहिती वृत्तवाहिनीने दिली. आणि यामुळं अभिषेक घोसाळकर यांच्यामुळेच मला तुरुंगवास भोगावा लागला होता असा समज मॉरिसचा झाला होता. आणि याचा बदला घेण्यासाठी अतिशय थंड डोक्यानं हे सर्व घडवून आणल्याचं सांगितलं जातं. जेलमधून बाहेर आल्यानंतर आपल्या दोघातील वाद मिटल्याचा बनाव त्यानं केला आणि काही दिवस अभिषेक घोसाळकर यांच्या बरोबर जवळीक वाढवण्यास त्यानं सुरुवात केली. अभिषेक घोसाळकर यांच्या वाढदिवसाला सगळ्या परिसरात त्यानं बॅनरबाजी सुद्धा केलेली होती. त्यामुळं अभिषेक यांचा देखील मॉरिसवर विश्वास बसला होता. मात्र मॉरिसच्या डोक्यात वेगळं सुरू होतं. पण विविध वृत्तवाहिन्यावरून या हत्येची वेगवेगळी कारणं समोर येत आहेत, पण अजून ठोस कारण समोर आलं नाही. तर यामागं राजकीय कट म्हणण्यामागचं कारण काय? तर मॉरिस मोरोनाची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, भाजप खासदार गोपाळ शेट्टी, आमदार गीता जैन यांच्या बरोबरीचे फोटो माध्यमांमधून प्रसारित केली जात आहे. तो कोणत्याही राजकीय पक्षाचा सदस्य नसला तरी राजकीय नेत्यांकडे त्याचं येणं जाणं होतं अशी माहिती पुढे आली. नुकतंच गणपत गायकवाड यांनी केलेल्या गोळीबारामुळे तणावाचं वातावरण होतं आणि नंतर विरोधी पक्षातून मुख्यमंत्र्यांनी गुंडांची घेतलेल्या भेटीगाठीचे फोटो समोर आल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे राज्यात गुंड प्रवृत्ती वाढते असं दिसून आलंय. यामधून आणखी एक गोष्ट समोर आली ती म्हणजे मॉरिसनं कोविड काळात केलेल्या कामामुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते गौरव झाल्याचं बोललं जातंय. संजय राऊत यांनी मॉरिस यानं एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्याचा आरोप केलाय आणि त्याचा फोटो सुद्धा त्यांनी समोर आणलाय. त्यामुळं ही घटना राजकीय कटाचा भाग आहे का अशी चर्चा आता होऊ लागलेली आहे. या प्रकरणामुळे या निवडणुकीच्या तोंडावर विरोधकांच्या हातात आयतच कोलीत मिळालेलं आहे.
अंजली दमानिया, संजय राऊत, आदित्य ठाकरे, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार अशा अनेकांनी फडणवीसांच्या राजीनाम्याची मागणी केली. तसंच सामना या वृत्तपत्रामधून मॉरिसच्या कौतुकाच्या बातम्या छापून त्याला मोठं केलं जातंय व मुख्यमंत्र्यांना बदनाम करण्याचं कारस्थान केलं जातंय, असा आरोप उदय सामंत यांनी केलाय. ऐन निवडणुकीच्या तोंडावर महायुती अडचणीत आली. घोसाळकर प्रकरण हा राजकीय कट आहे की कोल्ड ब्लडेड मर्डर आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब.